मुलांनाच काय, घरामध्ये सगळ्यांनाच मधल्या वेळी काही ना काहीतरी खायला लागतं, म्हणून म्हणलं आज जरा भडंग करावी. आणि भडंगचा मसालासुद्धा मी घरीच केला आहे, मस्त भडंग बनवणार आहे. आणि आता पंधरा दिवस मुलांच्या खाऊसाठी वेगळं काही बघायला नको. आणि मलासुद्धा संध्याकाळच्या वेळी असं भडंग आणि सोबत असा बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू असलं भारी लागतं ना, मला तर खूप आवडतं. तुमचा पण काही असा वेगळा स्नॅक असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भडंग करण्यासाठी इथं मी अर्धा किलो चुरमुरे घेते आहे. मी खरं तर भडंगचे चुरमुरे मागवले होते, उत्कर्षनी पण भडंगचेच चुरमुरे आणलेत, कारण त्या पॅकेटवर भडंग मुरमुरा असं लिहिलेलं आहे. पण मला हे वाटत नाहीत, कारण भडंगचे मुरमुरे असतात ना एकदम टपोरे गोल गरगरीत असतात, हे थोडेसे लांबट आहेत आणि खरं तर भडंगसाठी तेच चुरमुरे चांगले लागतात. हे आपण साधा पिवळा चिवडा करतो की नाही त्यासाठी बरोबर आहेत, म्हणजे हे धड लांबटही नाही आहेत किंवा धड एकदम गोल टपोरे पण नाहीत. तर मी नुकतंच पॅकेट उघडलं, चुरमुरे चांगले चाळून घेतले, कारण ही जी पावडर आहे की नाही ही चुरमुऱ्यांच्या किंवा चिवड्यामध्ये अजिबात चांगली लागत नाही, मसाल्यांमध्ये मिसळून चव बिघडते. आता आपण मसाला करूयात. त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये एक टेबलस्पून साखर, एक टेबलस्पून कच्ची बडीशेप, एक टेबलस्पून धनेपूड, एक टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक टीस्पून हळद घेतलेली आहे आणि तीन टीस्पून बेडगी मिरची पावडर घेतली, किंवा मी जराशी भरपूरच मोठा मोठा चमचा गच्च भरून घेतलेली आहे, कारण रंग छान यावा म्हणून भडंगला आपण बेडगी मिरची पावडर भरपूर घालतो. एक टीस्पून आमचूर पावडर, त्यानंतर दीड टीस्पून मीठ आणि एक टीस्पून हिंग घातला. बस हे आपले नेहमीचे मसाले आहेत. मिक्सरमध्ये एक अर्ध्या मिनिटासाठी फिरवून घेतले, फक्त बडीशेप चांगली बारीक वाटली जाईल एवढी, आणि आपला हा भडंगचा मसाला तयार झाला. मस्त सोपा मसाला आहे, पटकन तयार होतो, अगदी ताजा ताजा केला की छान लागतो. आता बाकीची तयारी मी करून घेते. दोन गड्डी लसूण सोलून घेतला आहे, त्याला बेलण्यानेच असं रगडून घेणार आहे, किंवा तुम्ही सालासहित लसूण रगडून घेतला तरी चालेल. आता माझ्या गॅलरीमध्ये कडीलिंबाचं झाड आहे, एक पाच सहा काड्या तोडून घेतल्या, म्हणजे वाटीवर कडीलिंब घेतला म्हणजेच कढीपत्ता, आणि दोन टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे आणि अर्धा टेबलस्पून जिरं घेतलं आणि पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे कसं अगदी सुटसुटीत पडतं. तयारी झाली की बाकीचा पसारा आवरला आणि मी आता पदार्थ करायला सुरुवात करते. कढईमध्ये घेतलं आहे तेल साधारण दीडशे ग्रॅम, आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. एकदा वापरून बघा, ऑर्डर करण्याची लिंक देते, जे शुद्ध आणि पारंपरिक आहे. तेल तापलं की शेंगदाणे घातले, त्याच्यातच अर्धा चमचा मीठ घातलं. मीठ घालून शेंगदाणे तळायचे म्हणजे ते अळणी लागत नाहीत आणि त्याची चव खूप छान लागते. आता गॅस कमीच ठेवायचा आणि शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत, साल तडकेपर्यंत तळायचे. खूप डार्क करू नका, कारण शेंगदाणे बाहेर आल्यावर पण त्याच्यात तेल असतं ना, गरम गरम तेलाच्या संपर्कात येऊन जास्त तळले जातात आणि करपट लागतात. त्यामुळे हलकं हलकं साल तडकायला लागलं, त्याचा थोडासा टचटच आवाज यायचा बंद झाला की गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे काढून घ्यायचे. आता यातलं मी अर्धी वाटी तेलच कढईत ठेवलं आहे, बाकीचं काढून टाकलं. याच्यामध्ये फोडणी करू. त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची, नाहीतर ती कडवट लागते. मोहरी तडतडली की जिरं घातलं, ठेचलेला लसूण घातला आणि हिला छान मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. आता मी शेंगदाणे जरा जास्तच घेतले होते, कारण मला माहिती होतं ते तळायला लागले की घरातले एक एक जण येऊन ते हळूहळू कमी करत जाणार. तर इकडे लसूणसुद्धा मी हलक्या तांबूस रंगावर तळून घेतला. आता वाटीभर कढीलिंब घालायचा आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. चिवड्यामध्ये ना आपण जे ओले पदार्थ वापरतो ना, मग मिरची असेल, कढीलिंब, लसूण, याला छान तळायचं. जर आपण त्याच्यात पाण्याचा अंश राहिला ना की चिवडा पण लवकर मऊ होतो. त्यामुळे छान खुळखुळ आवाज येईपर्यंत कढीलिंब तळला, लसूण तळला, तयार मसाला घातला. गॅस लगेच बंद केला, कारण मसाला गॅस चालू ठेवून परतला की करपतो. यामध्ये मी अजून एक टीस्पून मीठ घातलं. याला मंद आचेवरच, सॉरी गॅस बंद करून मी चांगलं मिसळून घेतलं आहे. हा भडंगचा आपला मसाला तयार झालेला आहे, फोडणी तयार झाली आहे. ही आपण या चाळून घेतलेल्या चुरमुऱ्यांमध्ये मिसळायची. मी पातेलं मोठंच घेतलेलं आहे, जेणेकरून काय होतं की आपल्याला याला चांगलं मिसळता येतं. किंवा सरळ असा मोठा कापड किंवा प्लॅस्टिकचं शीट टाका आणि त्याच्यावरून हे चुरमुरे मसाल्यांमध्ये मिसळून घ्या. तर सुरुवातीला मी झाऱ्यानेच चांगलं मिसळते आहे. झाऱ्यानेच चांगलं मिसळून घेतलं तर यामध्ये तळलेले शेंगदाणे घालते मी, कारण शेंगदाण्याला पण जे तेल असतं ना त्यामुळं सुद्धा ते मुरमुऱ्यांना कोट होतं आणि मसाला मिसळायला मदत होते. तर आता मी याला चांगलं मिसळून घेतलेलं आहे. आता एकदा हाताने सगळं चोळून घेऊ, कारण काय होतं मसाला गरम असतो ना तर त्याच्या थोड्याशा गुठळ्या राहतात, त्या व्यवस्थित मोडल्या गेल्या पाहिजेत, म्हणून मी हाताने एकदा मिसळलं आणि मग याला असं टॉस करून घेतलं आहे. तर याला छान टॉस केलं. आता आपले हे चुरमुरे थोडे कोमट झालेले आहेत, म्हणजे मसाला यामध्ये घालायची आहे तीन टेबलस्पून पिठी साखर, किंवा तुम्ही साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करा. चुरमुरे गरम गरम असतानाच आपल्याला पिठी साखर घालायची, म्हणजे काय होतं ती त्याला चांगली कोट होते आणि खाली तळाशी जाऊन बसत नाही. याला मी झाऱ्याने मिसळून घेतलं आहे, पण याला आपल्याला रंग छान पाहिजे, असा छान लाल चुटूक रंग हवा, म्हणून मी एक वेगळा तडका करते. तर जे आपण तळलेलं तेल होतं ना काढून ठेवलेलं, त्यातलंच मी साधारण दोन चमचे तेल चांगलं तापवलं. तेल चांगलं तापलेलं आहे, गॅस बंद केला की यामध्ये पुन्हा एक चमचा भरून किंवा दीड चमचा भरून बेडगी मिरची पावडर घातली आणि या गरम तेलातच याला चांगलं मिसळलं. गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मिरची पावडर करपू शकते आणि मग रंग अजून काळपट होईल चिवड्याचा किंवा भडंगचा. मिरची पावडर या तेलामध्ये चांगली मिसळलेली आहे. आता हे तेल आपल्याला या तयार भडंगवर ओतायचं आहे, म्हणजे रंग छान येतो. तर सुरुवातीला मसाल्यामध्ये थोडंसं घालायचं, तो थोडासा तिखट मिरची पावडर वापरायची आणि ही प्युअर एकदम रंगाची मिरची पावडर आहे जी फक्त काश्मीरी मिरचीपासून बनवलेली आहे, ती याच्यामध्ये घातली. आता याला पुन्हा चांगलं मिक्स करायचं. पण काय आहे ना, हे चांगलं मिसळलं जात नाही असं जेव्हा आपण झाऱ्याने करतो त्यावेळी. मी सरळ आता खाली बसणार आहे आणि याला हातानेच सगळं छान मसाला चोळून घेणार आहे, म्हणजे तो एकसारखा लागला जातो, चव चांगली येते, सगळीकडनं रंग एकसारखा होतो. तर सगळा मसाला लावून घेतलेला आहे आणि मला राहवत नाही, मी टेस्ट करून बघणार आहे.
कारण थोडंसं कोमट असतानाच याच्यात मीठ वगैरे घातलं की पुरेसं होतं. तर आपली भडंग तयार झालेली आहे. आता मस्त बारीक चिरलेला कांदा घेणार आहे आणि त्याच्यासोबत लिंबू आणि भडंग सर्व करणार आहे. आणि मी उत्कर्षला प्रॉमिस केलं होतं, तुम्हाला जर भडंग खायचे तर थोडासा मागचा ओटा आवरून द्या, त्याच्याशिवाय भडंग मिळणार नाही. <laughs> असो, तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. Bye bye.